शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी गणेश अ, तायडे, Sahyadri Agro Services या यूट्यूब चॅनलवरती आपलं जे आहे का सहर्ष स्वागत करतो. शेतकरी बंधूंनो, आज आपण अ, चर्चा करणार आहे अ, आले पिकासंदर्भात. त्याचबरोबर आजचे आल्याचे जे दर आहे त्याविषयी देखील आज जे आहे का आपण अ, चर्चा करणार आहे. तत्पूर्वी जर आपण आपल्या पेजला किंवा आपल्या चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या आणि असेच नवनवीन जे व्हिडिओ असतील ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी जे आहे का त्याची चांगल्या प्रकारे जे आहे का मदत देखील होईल आपल्याला. तर अ, शेतकरी बंधूंनो, आल्याचे जे प्लॉट आहे सध्याच्या कंडिशनला प्लॉट व्हिजिट करत असताना एक दोन समस्या जाणवत आहे, ते देखील आपल्या प्लॉटमध्ये जाणवत आहे का ते बघून घ्या आणि त्याचं कारण काय आहे ते देखील तुम्हाला मी सांगणार आहे. मागील एक पंधरा दिवसापूर्वी अतिशय पाऊस पडला होता, त्यानंतर टेम्परेचर जास्त वाढले. तर अशा पिरियडमध्ये ज्या प्लॉटमध्ये पाणी गेलेलं होतं, म्हणजे दुसऱ्याच्या शेतामधून किंवा मग नदीचं वाड्याचं जे पाणी आहे ते पाणी त्या प्लॉटमधून गेलेलं होतं, तर ते प्लॉट जे आहे का अतिशय जास्त प्रमाणामध्ये जे आहे का ट्रेसमध्ये गेलेले आहे. तर ट्रेसमध्ये म्हणजे काय की पूर्णपणे पिवळं आलेला आहे, शेंडा जो आहे तो पूर्णपणे थांबलेला आहे आणि खालची जे पानं आहे ते थोडीशी करपा जो म्हणतो आपण टिपका, पानं जे आहे का वाळायला लागलेली आहे. तर त्याचं जे कारण आहे ते म्हणजे की प्लॉट पूर्णपणे ट्रेसमध्ये गेले आणि जी आपली तंतमूळ होती ती डॅमेज झाल्यामुळे देखील जे आहे का असा प्रॉब्लेम होत असतो. त्याचबरोबर जर आपल्या प्लॉटमध्ये सडनचा जर प्रॉब्लेम आधीपासून जर लागलेला असेल तर आताच्या कंडिशनमध्ये जे आहे का बरेचसे प्लॉट एकदम फास्टमध्ये जे आहे का विल्टिंगचा कंदकूचचा जो आहे का प्रॉब्लेम दिसून येत आहे. यासाठी जे आहे का ज्या शेतकऱ्यांनी समजा बायोलॉजिकलमध्ये ट्रीटमेंट घेतलेली होती त्या शेतकऱ्यांनी ट्रायकोडर्मा, सोडोमोनस आणि बॅसिलस या तीन जैविक बुरशीनाशक जर आपण ड्रिप इरिगेशन थ्रू प्रति एकर एक एक लिटर जरी तिन्ही बॅक्टेरिया जर दिल्या तर अतिशय चांगल्या प्रकारे जे आहे का आपल्याला त्याचा फायदा होईल. त्यानंतर दोन दिवसांनी ते तीन दिवसांनी मायकोरायझा, त्याचबरोबर ताक आणि सेंद्रिय गूळ आपल्याला जे आहे का ड्रिप इरिगेशन थ्रू तो द्यायचा आहे. मायकोरायझा द्यायचा आहे आपल्याला एक एकर क्षेत्रासाठी दोनशे ग्रॅम, ताक द्यायचा आहे आपल्याला साधारणपणे एक लिटरपर्यंत आणि गूळ जो आहे आपल्याला गूळ द्यायचा आहे साधारणपणे पाच किलोपर्यंत. हे द्रवण आपल्याला जे आहे का ड्रिप इरिगेशन थ्रू द्यायचं आहे की आपल्या प्लॉटमध्ये तंतमूळ वाढवण्यासाठी किंवा पांढरी मूळ जी आहे ती वाढवण्यासाठी जे आहे का आपल्याला हा प्रयोग करायचा आहे. याच्या व्यतिरिक्त ज्या शेतकऱ्यांनी समजा केमिकलमध्ये ट्रीटमेंट घेतलेली आहे त्यांनी देखील जे आहे का ड्रिप इरिगेशन थ्रू आपण बुरशीनाशक देऊ शकतो. जसं की एलियट जे बायर कंपनीचं बुरशीनाशक आहे तेही अतिशय चांगल्या प्रकारे जे आहे का त्यासाठी काम करत असतं. त्याचबरोबर मेटलॅक्झिल पस्तीस टक्क्यामध्ये जे मार्केटमध्ये मिळत असतं वेगवेगळ्या ब्रँडमध्ये ते देखील आपण जे आहे का देऊ शकतो. दोन्हींचं जे प्रमाण आहे एक साधारणपणे पाचशे ग्रॅम आपल्याला जे आहे का ते घ्यायचं आहे. दोन्हीपैकी एकच बुरशीनाशक आपल्याला कुठलंही ते घ्यायचं आहे. त्याचबरोबर त्यामध्ये आपल्याला जे आहे का कुठल्याही चांगल्या कंपनीचं ह्युमिक ॲसिड आपल्याला एक साधारणपणे पाचशे ग्रॅम ते चारशे ग्रॅमपर्यंत जे आहे का ते आपल्याला घ्यायचं आहे. आपण या जैविकपैकी किंवा केमिकलपैकी आपण कुठलीही एखादी ट्रीटमेंट जर घेतली निश्चितच आपल्या प्लॉटमध्ये जो प्रॉब्लेम येतोय, जी समस्या जाणवते त्यावरती नियंत्रण मिळवण्यासाठी जे आहे का आपल्याला त्याचा चांगला फायदा होणार आहे. त्याचबरोबर आजची जी तारीख आहे ती म्हणजे की सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस आणि आजचे जे आल्याचे जे बाजारभाव आहे ते देखील मी सांगणार आहे. तत्पूर्वी शेतकरी बंधूंनो, आपल्या मालाची जशी क्वालिटी असते तसेच जे का आपल्याला जे का दर मिळणार आहे. कारण की आता बघितले कमेंट्समध्ये तर वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या रेटनी जे आहे का मागितलं जात असतं. मी आहे छत्रपती संभाजीनगर कन्नड तालुका, तर इथलचे जे रेट आहे व्यापारी बांधव ज्या रेटमध्ये खरेदी केले जात असते ते ते रेट जे आहे का तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. पण बरेचसे शेतकऱ्यांचं म्हणणं झालं की आमच्या भागामध्ये या रेटने मागत नाहीये. पण शेतकरी मित्रांनो, आपल्या मालाची जशी क्वालिटी असेल तशा क्वालिटीनुसार जे आहे का आपल्याला जे आहे का त्याचे दर मिळत असतात. त्यानंतर आजचे जे दर आहे, एक साधारणपणे जो खोडवा प्लॉट असेल, खोडवा प्लॉटमध्ये जो जुना माल आहे, जुना माल एक साधारणपणे चार हजार रुपये प्रति क्विंटल ते पण साडेचार हजार रुपये प्रति क्विंटल प्रमाणे जे आहे का खरेदी झालेली आहे. त्याचबरोबर त्यामधील जो नवीन माल आहे, खोडवा प्लॉटमध्ये जो नवीन माल आहे त्याची एक साधारणपणे पंचवीसशे रुपये प्रति क्विंटल ते तीन हजार रुपये प्रति क्विंटल प्रमाणे जे आहे का सौदे झालेले आहे. त्याचबरोबर काही भागांमध्ये एक दुक्का सौदा एक साधारणपणे चार हजार रुपयापर्यंत पण झालेला आहे नवीन मालांचा. पण काय असतं, प्रत्येकाच्या व्यापाऱ्याची मानसिकता वेगवेगळी आहे, प्रत्येकाची वेगळी वेगळी लाईन असते. त्यामुळे जे आहे का बऱ्याचशा भागांमध्ये वेगवेगळ्या रेटमध्ये जे आहे का देखील खरेदी केली जात आहे. त्याचबरोबर चालू वर्षाचे जे नवीन प्लॉट आहे एक साधारणपणे पंचवीसशे रुपये प्रति क्विंटल ते तीन हजार रुपये प्रति क्विंटल प्रमाणे जे आहे का खरेदी केली जात आहे. हे जे दर आहे शेतकरी बंधूंनो, आपल्या मालाची जशी क्वालिटी आहे, जशी गुणवत्ता आहे तसेच प्रमाणे जे आहे का आपल्याला जे आहे का रेट मिळतील. कारण की काय होत असतं, बरेचसे शेतकरी बांधवांना जे आहे का व्यापारी, तिकडचे जे व्यापारी आहे बाहेर भागामधले, तर ते कमी दरामध्ये घेत असतात. तर ते म्हणतात की आमच्याकडे या रेटमध्ये घेत आहे किंवा मग आमच्याकडे जास्त रेटमध्ये घेत आहे. पण शेतकरी बंधूंनो, हा एक अंदाज असतो किंवा मग व्यापाऱ्यांकडनं जे घेतलेले जे रेट असतात तर ते तुमच्यापर्यंत जे आहे का पोहोचत असतो. यामध्ये कुठलाही आपण जे आहे का अंदाजी रेट देत नसतो, पण एक साधारणपणे व्यापारी बांधवांकडून आपण कॉन्टॅक्टवरती जे आहे का बरेचसे परफेक्ट रेट जे आहे का ते आपण घेत असतो आणि तुमच्यापर्यंत जे आहे का पोहोचत असतो. यामध्ये जर की तो काही थोडंफार जर डिफरंट पडला तर निश्चितच तो पडू शकतो, कारण की वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या दरामध्ये जे आहे का घेतले जात असतं. पण एक साधारणपणे आपण जे व्हिडिओ बनवतो तर त्या व्हिडिओचा बऱ्याचशा शेतकऱ्यांना जे का देखील त्याचा फायदा होत असतो. कारण की एखाद्या शेतकऱ्यांना update मिळत नसते, तर ही update मिळाल्यामुळे त्याचा प्लॉट जर एक तीन हजार रुपयांनी देणार असला आणि साडेतीन हजार रुपयाचे जरी त्याला रेट मिळाले तर निश्चितच तो जे आहे का त्या व्यापाऱ्याकडे जे आहे का त्याची डिमांड करत असतो. त्यामध्ये जर पूर्ण रेट नाही वाढले पण शे दोनशे तीनशे रुपयापर्यंत जे आहे का दर वाढत असतात. त्यामुळे जे आहे का तुमच्यापर्यंत जे आहे का असेच नवनवीन व्हिडिओ जे आहे का पोहोचत असतो. व्हिडिओ जरी आवडला असेल तर जास्तीत जास्त आले उत्पादक जे शेतकरी आहे आपले त्यांच्यापर्यंत पाठवा. त्याचबरोबर काही अडचणी असेल तर त्या देखील तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. आपल्या भागामध्ये पण काय दरांनी आले जे खरेदी केलं जात आहे तेही देखील जे कमेंट कमेंट बॉक्समध्ये जे का कळवा. असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलवरती कंटिन्यू राहा, सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.